आता पावसाची मोठी बातमी समोर येते. राज्याच्या काही भागांमध्ये उघडीप दिलेली असली तरी देखील काही भागांमध्ये मात्र पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अनेक भागांमध्ये जोरदार पावसामुळे कापूस, सोयाबीन, ऊस आणि मुख्य म्हणजे कांदा पिकाला मोठा फटका बसला आहे. राज्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली असून तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन दिवसांपासून सतत ढगाळ वातावरण राहत असून पुढील चोवीस तासांपर्यंत जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या मोन्था चक्रीवादळाचा परिणाम चंद्रपूरमध्ये मुख्यत्वे पाहायला मिळाला. विजांच्या कडकडासोबतच पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. मोन्था चक्रीवादळाचा परिणाम अजून दोन दिवसांपर्यंत राज्यात असण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मराठवाड्याला देखील पुन्हा एकदा रेड अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भ आणि कोकणात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत चार ते पाच नोव्हेंबर पर्यंत पाऊस राहून त्यानंतर थंडीचा तडाखा वाढण्याची शक्यता आहे.